राजकन्या कृषी पर्यटन केंद्र. महाराष्ट्रातील शिवजन्मभूमीत जुन्नर तालुका पर्यटनामध्ये चला शेतावर जाऊया, कृषी पर्यटनात राहूया, क्षणभर का होईना एक वेगळे विश्व पाहूया. घरगुती झक्कास अस्सल मराठमोळी चव, शुद्ध शाकाहारी महाराष्ट्रीयन जेवण यासह राहण्याची उत्तम सोय, शांत आणि सुंदर निसर्गरम्य परिसर, किलबिल करणारे पक्षी, हिरव्यागार शिवारामध्ये वसलेलं राजकन्या कृषी पर्यटन केंद्र.
हडपसरचे आमदार योगेश टिळेकर शिरूर लोकसभेत जातीसोबत की युतीसोबत? शिवाजी आढळराव पूर्वी राष्ट्रवादीचे, विधानसभेचे माजी सभापती दिलीप वळसे पाटील यांची निकटवर्तीय, मात्र त्यांच्यात मतभेद झाल्यानंतर आढळराव शिवसेनेत आले. पूर्वी खेड आणि आत्ताचा शिरूर लोकसभा मतदारसंघ असे मिळून शिवसेनेचे खासदार शिवाजीराव आढळराव यांनी विजयाची हॅट्रिक साधली. यंदा चौथ्यांदा लोकसभेच्या रिंगणात उतरण्यासाठी आढळराव यांनी हे राष्ट्रवादीच्या डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विरुद्ध शड्डू ठोकलाय. शिरूरमध्ये शिवसेनेची निर्विवाद ताकद असली तरी भाजपच्या वाढलेल्या ताकदीचे सुप्त आव्हान आढळराव यांच्यासमोर नक्कीच आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात आजवर सेनेचा एकच आमदार निवडून येत आहे. सन दोन हजार चार मध्ये बाळासाहेब दांगट जुन्नरमधून होते. सन दोन हजार नऊ मध्ये महादेव बाबर हे हडपसरचे होते, तर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सुरेश गोरे हे खेडमधून निवडून आले. मात्र लोकसभा निवडणुकीत सेनेचे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील निवडून येत आहेत. खुद्द पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी या मतदारसंघात आढळराव यांचं काम चांगलं आहे, त्यामुळे शिरूर जिंकूच, पण शिवसैनिकांची जिद्द ठेवली, सहा पैकी चार विधानसभा जागांवर भगवा फडकेल असे सांगत शिवसैनिकांमध्ये आत्मविश्वास जागवण्याचे काम केले. हडपसरचे आमदार योगेश टिळेकर हे महाराष्ट्रातील ओबीसी समाजाचे नेतृत्व करणारे एक महत्त्वाचे नेते मानले जातात. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात पुणे महानगरपालिका नगरसेवक म्हणून काम पाहणारे योगेश टिळेकर हे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत Modi लाटेत हडपसरचे आमदार म्हणून मोठ्या मताधिक्याने निवडून आले. लोकसभा निवडणूक दोन हजार चौदाला शिरूरचे विद्यमान खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आमदार योगेश टिळेकर यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार महादेव बाबर यांचा प्रचार केला होता. त्यांच्या विजयात माळी समाजातील मतदारांचे मोठे योगदान असल्याचे मानले जाते. तसे पाहिले तर हडपसरचे आमदार योगेश टिळेकर हे देखील युती होण्यापूर्वी लोकसभेस इच्छुक उमेदवार होते. त्यांचे आणि आढळरावांचे म्हणावे तितके सख्य कधीच दिसले नाही. किंबहुना आढळरावांनी काही दिवसांपूर्वी युतीची बैठक वगळता मागील काही वर्षांमध्ये टिळेकर यांच्यासोबत कार्यक्रमात हजेरी लावलेलीही सहसा दिसून आलेली नाही. तसेच हडपसरमधील कचरा प्रकल्प प्रश्न व नागरिक समस्येवर आढळराव यांच्याकडून काहीही ठोस कामे झालेली नाहीत अशी मतदारांमध्ये चर्चा आहे. त्यामुळे साहजिकच मतदार त्यांच्यावर नाराज आहेत. शिरूर लोकसभेतील हडपसर मतदारसंख्या साडेचार लाखांपेक्षा अधिक आहे. आढळरावांनी मागील काही दिवसात अमोल कोल्हे हे मराठा नसून माळी समाजाचे आहे असे विधान केले होते.
एकट्या हडपसर मतदारसंघात साधारणतः एक लाखाच्या वर माळी समाज मतदार आहे, तर मुस्लिम समाजाचे सत्तर ते ऐंशी हजार मतदार आहेत. त्यामुळे खासदारांनी जातीचा उल्लेख केल्याने दुखावले गेलेले हडपसरमधील माळी समाजाचे मतदार मतदानात डॉक्टर अमोल कोल्हे यांना साथ देतात का व आमदार योगेश टिळेकर हे जातीसोबत की युतीसोबत राहतील हे पाहणे देखील महत्त्वाचे आहे. Bureau report, Shivner Prime, Hadapsar.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.